नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मूळ सूत्रधार म्हणून ज्यांचं नाव घेतलं जात आहे ते नाव म्हणजे वाल्मिक कराड यांना आज खंडणीच्या प्रकरणातला जो गुन्हा दाखल झाला होता त्या प्रकरणामध्ये ते आज सीआयडीच्या मुख्यालयात शरण आल्याचं आज आपण बघतोय. खरं जर बघायला गेलं तर बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील मूळ सूत्रधार हे वाल्मिक कराड आहेत असं सातत्याने विधिमंडळाच्या अधिवेशनापासून ते बीड जिल्ह्यात निघालेल्या एका मोर्चामध्ये विरोधी पक्षाचे नेते, सत्ताधारी पक्षाचे आमदार सातत्याने सांगत आहेत. मात्र वाल्मिक कराड हे फरार होते. 22 दिवसाच्या नंतर ते आज सीआयडीचं जे मुख्यालय पुण्यामध्ये आहे त्या ठिकाणी ते शरण आल्याचं दाखवलं जात आहे. मात्र या गोष्टीच्या आपण जर मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला तर एक असं लक्षात येतं की वाल्मिक कराड यांना 22 दिवस कोणी आश्रय दिला, कुणी लपवलं? खरं तर त्यांना ज्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हे सूत्रधार असल्याचा आरोप केला, मात्र त्यांना अभय देण्याचं काम करण्यात आलं आहे. जे कोण आहेत आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्राचा गृह विभाग सातत्याने या प्रकरणावर कसं लक्ष ठेवून होता. एवढं मोठं कांड झाल्याच्या नंतर देखील अजूनही 3 आरोपी ज्यांच्यावर संतोष देशमुख हत्याच्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल आहेत त्याच्यातले 3 आरोपी आजही महाराष्ट्राच्या गृह विभागाला सापडलेले नाहीत. आणि या सगळ्या मागचा सूत्रधार म्हणून ज्या व्यक्तीचं नाव घेतलं जात होतं त्या व्यक्तीचं नाव म्हणजे वाल्मिक कराड. त्यांच्यावर केवळ 2 कोटीची खंडणी मागितली म्हणून केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. 2 कोटीची खंडणी मागितल्याच्या नंतर ते 22 दिवस फरार राहतात आणि त्यांच्या शोधासाठी सीआयडीचे अनेक पथक तयार केले जातात. हा तपास निश्चितच पोलिसांकडून सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. सुरुवातीला पोलिसांना काय आपले धागेदोरे सापडत नव्हते असा सातत्याने आरोप झाला, म्हणून सीआयडीकडे वर्ग करण्यात आला. मग सीआयडीनं वाल्मिक कराड यांच्यासोबत कोण कोण बोलत होतं, त्यांच्या संपर्कात कोण कोण असू शकतं, अशा व्यक्तींची गेल्या 4 दिवसांपासून सातत्याने चौकशी सुरू केली. त्यामध्ये वाल्मिक कराडांच्या अनेक ज्या पदाधिकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या, त्यांची देखील चौकशी झाली. ज्या युती काँग्रेस राष्ट्रवादी युती काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे असतील किंवा इतर काही महिला असतील, त्यांची देखील चौकशी झाली. काही जणींना तर 7-7 तास त्या ठिकाणी बसवण्यात आलं आणि त्यातून एक असंही पुढं आलं की बाबा वाल्मिक कराड ही घटना घडल्याच्या नंतर देखील काही व्यक्तींसोबत, काही त्या महिलांसोबत एक एक तास त्यांचं ड्युरेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, असंही सातत्याने सांगितलं जात आहे. या तपासण्या सुरू झाल्याच्या नंतरही लोक समाधानी नव्हते. लोक सातत्याने गृह विभागावर ताशेरे ओढत होते. त्यामुळे 2 दिवसापासून बँकांची जी खाते आहेत, जवळपास 100 खाती ती गोठवण्याचं काम हे गृह विभागाने हाती घेतलं. तसंच त्या 3 आरोपीचं जे आहेत फरार, ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे संतोष देशमुखाच्या हत्याकांडाच्या संदर्भातला, त्यांची देखील खाते गोठवण्यात आले. मग हे खाते गोठवण्यात आले, आता पर्याय नाही म्हणून आता वाल्मिक कराडांना अटक करावी लागेल, मग असा प्लॅन रचला गेला. अशा सगळ्या गोष्टी देखील समोर आलेल्या आहेत. जितेंद्र आव्हाड आपण बघतोय, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार आहेत, त्यांनी या प्रकरणी मोठा आवाज उठवला. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, खासदार बजरंग सोनवणे, सत्ताधारी पक्ष भाजपचे आमदार सुरेश धस, अजित पवार गट राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके जे माजलगावचे आमदार आहेत, या सगळ्यांनी या संदर्भातला आवाज उठवला. यांच्यासोबतच छत्रपती संभाजीराजे असतील, आवाज उठवल्याच्या नंतर देखील कुठंतरी याला गृह विभाग पाठराखण करतोय काय, की आरोपी तुम्हाला 22-22 दिवस झाले तरी सापडत नाहीयेत. मूळ आरोपी जे आहेत 3 आता याच्यातले जे फरार दाखवण्यात आलेले आहेत, ज्यांचे खाती गोठवण्यात आलेले आहेत, ज्यांच्या मालमत्ता जप्त करण्याचे काम सुरू झालेलं आहे, ते देखील अद्याप सापडलेले नाहीत. आणि याचा सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव घेतलं जातं. ते वाल्मिक कराड 2 कोटीच्या खंडणीच्या प्रकरणात आज सकाळी सरेंडर झालेत असं दाखवलं जात आहे. मात्र हे तसं नाहीये. 29 तारखेला, आज 31 तारीख आहे, 29 तारखेला रात्रीनंतरच वाल्मिक कराड यांना सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं. मात्र ताब्यात घेतलेलं दाखवलं नाही. खरं तर जेव्हा सीआयडी सारख्या ज्या तपास यंत्रणा असतील त्यांनी ताब्यात घेतल्याच्या नंतर लगेच काही तासामध्ये त्या पत्रकार परिषद घेऊन त्या जाहीर सांगत असतात. मात्र याच्यात तसं झालं नाही. 29 तारखेलाच रात्रीनंतर ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्या संदर्भात कोल्हापूरच्या एका न्यूज पोर्टलनं देखील तशी बातमी दाखवली आणि महाराष्ट्रातील राजकीय बातम्यांसाठी एक प्रसिद्ध असलेलं एक सगळ्यात मोठं जे न्यूज पोर्टल आहे महाराष्ट्र देशा, यांनी देखील 30 तारखेलाच सकाळी या संदर्भातलं वृत्त प्रकाशित केलेलं आहे. सविस्तर त्याच्यात सगळ्या त्या नोंदी घेतलेल्या आहेत, कसं ताब्यात घेतलेलं आहे वगैरे.
महाराष्ट्र देशाच्या या बातम्या राज्यभर चर्चेला आल्या, पण मात्र याचं कुठेही खंडन कुठल्याही यंत्रणेने केलं नाही की हो हे चुकीचं आहे म्हणून. ह्या बातम्या काही अधिकाऱ्यांना देखील आम्ही पाठवल्या, त्यांनी देखील याचं खंडन केलं नाही, काहीच प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली नाही. का? कारण हे सत्य होतं असंच म्हणावं लागेल. मग इतकं सगळं हे होत असताना तुम्ही ताब्यात घेता 29 तारखेच्या रात्रीनंतर आणि तुम्ही दाखवत पण नाहीत काहीच. मग 31 तारखेला म्हणजे या वर्षाचं सरत्या वर्षाचा जो शेवटचा दिवस आहे 31 डिसेंबरला सकाळीच बीडची पासिंग असलेल्या अनेक गाड्या त्या परिसरात दाखल होतात आणि एका स्कॉर्पिओमध्ये बसून वाल्मिक कराड आणि 2 नगरसेवक परळीचे बसून येतात आणि ती स्कॉर्पिओ डायरेक्ट CIDच्या मुख्यालयामध्ये दाखल होती आणि त्याच्यातून पटापट गाडीतून उतरतात आणि ते मुख्यालयात दाखल होतात. कशासाठी दाखल झाले ते? की सरेंडर होण्यासाठी. मात्र आपण थोडंसं मागं जाऊयात. सरेंडर होण्यापूर्वी जे सरेंडर होण्याचं जे दाखवलं जात आहे, तत्पूर्वी वाल्मिक कराड यांनी स्वतःचा एक व्हिडिओ केला आणि त्यांनी सांगितलं की राजकीय द्वेषापोटी माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे केज पोलीस स्टेशनला. आणि खरं तर त्या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांचे जे आरोपी आहेत हत्येतले त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी देखील ते त्याच्यात मागणी करतात. मी कोर्टाकडून जामीनसाठी प्रयत्न केले असते, मात्र मी आता सरेंडर व्हायला जात आहे. हा व्हिडिओ कुठं करतात ते? पुण्यातच करतात आणि काही वेळाने त्या ठिकाणी ते सरेंडर झाल्याचं दाखवलं जातं. मात्र प्रश्न असा पडतो की राज्यातली गृह विभागाची जी यंत्रणा आहे इतकी कशी फेल जात आहे. 20-22 दिवस होत आहेत, त्यांना मुख्य आरोपीमधले जे 3 जण आहेत तेही अद्याप सापडत नाही आहेत. आणि खंडणीमध्ये ज्यांना वाल्मिक कराडांना या संतोष देशमुखच्या हत्याकांडातलं सूत्रधार मानलं जात आहे त्यांच्यावर केवळ खंडणीचा गुन्हा दाखल होतो आणि त्या खंडणीच्या प्रकरणात देखील 2 कोटीच्या खंडणीचा, तरीही ते त्यांना तिथं सापडत नाहीत. इकडं तिकडं त्यांचे पथकं फिरतायत आणि ते पुण्यात असतात, पुण्यात सापडत नाहीत. अगदी काही अंतरावर ते व्हिडिओ करतात, सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करतात, मी येतोय सरेंडर होण्यासाठी वगैरे. आणि सगळं हे होत असताना हे सगळं CIDचे अधिकारी बघत राहतात. म्हणजे खरंच CIDला पण हे माहिती नाही. मग हे जर CIDला देखील माहीत नाही, गृह विभागाला माहीत नाही, इतके कशी ही यंत्रणा फेल जात आहे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांचं, महाराष्ट्राच्या पोलिसांचं नाव देशात गौरवानं घेतलं जातं, त्याच यंत्रणेवर अशा पद्धतीचे प्रश्नचिन्ह महाराष्ट्रातली जनता उपस्थित करते आणि ही यंत्रणा गप्प मुगळून गप्प राहते आणि खुशाल सरेंडर झाल्याचं दाखवलं जात आहे. मात्र हे सरेंडर नसून ही अटक आहे, अगोदरच ताब्यात घेतलं आहे, अशा पद्धतीच्या बातम्या देखील समोर आलेल्या आहेत. तशा पद्धतीचे आरोप देखील करण्यात आलेले आहेत. मात्र का, कशासाठी इतका अट्टहास कशासाठी दाखवलेला आहे? वाल्मिक कराडांना सरेंडर करून घेतलं असलं तरीही त्यांना गृह विभाग पाठीशी घालतोय, त्यांना वाचवण्याचे प्रयत्न करतोय का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित राहतो आणि याची उत्तरं गृह विभागाने खरं तर दिले पाहिजेत, त्यांना ते द्यावे लागणार आहेत. आणि असे हे प्रश्न आज ते सरेंडर दाखवल्याच्या नंतर सातत्याने मनोज जरांगे पाटील असतील यांनीही एक मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा देखील व्यक्त केली आहे आणि संभाजीराजेंनी तर थेट सांगितलंय की याचे जे जवळचे जे आहेत व्यक्ती ते म्हणजे धनंजय मुंडे जे आता मंत्री आहेत, त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि तो राजीनामा त्यांचे जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते अजित पवार यांनी घेतला पाहिजे, अशी देखील मागणी छत्रपती संभाजीराजे यांनी केलेली आहे. आपण बघतोय सुषमा अंधारेंनी देखील या एकूणच घटनेवर अत्यंत मार्मिक पद्धतीची टिप्पणी केलेली आहे. त्या देखील म्हणालेल्या आहेत की पुण्यात मुख्यालय आहे CIDचं आणि त्या ठिकाणी 3 दिवसापासून असताना देखील तुम्हाला सापडत नाहीत, म्हणजे काय नेमकं हे गौड बंगाल काय आहे? याचं उत्तर नक्कीच गृह विभागाला, त्या पोलीस अधिकाऱ्यांना किंवा गृह विभागाची जबाबदारी ज्या मुख्यमंत्र्यांकडे आहे ते देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राच्या या जनतेला द्यावे लागणार आहे. आपल्यालाही नेमकं या प्रकरणात नेमकं काय वाटतं? खरंच अटक झालेली होती का सरेंडर झालंय, वाल्मिक कराडांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का नुसत्या 302 मध्येच 302 मध्ये यांना अटक केलं जात नाही, त्यांचं नाव त्याच्यात गोत्यात घातलं जात नाही, गोवलं जात नाही, की त्यांना केवळ खंडणीच्या प्रकरणापुरतंच मर्यादित ठेवतात का काय? हे सगळं असं आता सगळं हे आपल्याला बघावं लागणार आहे. आपल्यालाही काय काय वाटतं हे आपण कमेंट्सच्या माध्यमातून सांगावं. आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. आमचे व्हिडिओ आवडले असतील तर आपण ते नक्कीच शेअर करावेत. धन्यवाद.